नमस्कार मित्रांनो, बोल मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. स्टोरी आहे आपली एका झवाड्या बाईची. मी आज सकाळी एका बाईला खूप खूप झवले. गोर रंगाना खूप गोरी पान होती, दिसायला खूप छान होती, बोचा बी तिचा खूप छान होता. मी आतमध्ये माझा हत्यार घातलंय. ती ओ ओ सोडाना सोडाना असं करू लागली. मी तिला खूप केले, मी ते सोडलंच नाही. जवळपास 15-20 मिनिटे चोळचाळ केली, मग झवले तिला. दिसायला खूप छान होती, रंग गोरापान होता, साडी पिवळ्या कलरची होती. माझं सामान टाईट झालं. मग तिला मी असं म्हणलं, काय होय, मजा येईल की तुला? ती म्हणली, हो, अजून करा. मग मी तिला खाली वाकवलं, मग घोडी केली, मग तिला असं खूप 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 केलं. झवताना म्हणायला लागली, अहो खूप का खूप केलं आहे, आता बस झाला ना, ते येईल आता. मी म्हणलं, तो कामाला गेलेला आहे, तो येत नाही. मी त्याला सकाळीच गल्लीत बघितले. जवळपास 15-20 मिनटं झवली, पण तिचा काही कण जिरेना माझ्याकडून. तिच्या गालाची पप्पी घेतली मी, पोद्याचा चुम्मा घेतला, आतमध्ये बाबूराव टाकला, पचपच पचपच पाणी आलं बाहेर. दिसायला खूप साधी भोळी होती. तिच्या घरात घुसलो, दरवाजा लावला, पलंगावरती टाकली.